दापोली व उमरोळी ग्रामपंचायतींना संविधान दिनानिमित्त भारत भूषण व नॅशनल पुरस्कार. पालघर जिल्ह्यास अभिमानाची पावती. संविधान दिनाच्या औचित्याने दिल्ली येथे पालघर जिल्ह्यातील दापोली ग्रामपंचायत सरपंच हेमंत दिनकर संखे व उमरोळी ग्रामपंचायत सरपंच प्रभाकर पांडुरंग पाटील यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण पुरस्कार तसेच नॅशनल लेव्हलचा प्रतिष्ठित ग्रामविकास सन्मान जाहीर करून गौरविण्यात आले. ग्रामपंचायतीच्या विकास कामातील पारदर्शकता, लोकसहभाग, डिजिटल प्रशासन, स्वच्छता उपक्रम आणि सामाजिक बांधिलकी यांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक करत हा मानाचा सन्मान केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते देण्यात आला. पुरस्काराच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ग्रामपंचायतींनी पुढील काही महत्त्वाच्या योजना जाहीर केल्या आहेत. 100% स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्त गाव मिशन, जलसंधारण व वृक्ष लागवड कार्यक्रम, डिजिटल ग्रामपंचायत सेवा केंद्रात नवीन सुविधा, युवकांना कौशल्य प्रशिक्षण प्रकल्प, महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी विशेष उपक्रम. दापोली आणि उमरोळी ग्रामपंचायतीच्या या दुहेरी यशामुळे पालघर जिल्ह्याचं नाव राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल झाले आहे. संविधान दिनी मिळालेला हा मानाचा वर्षाव या जिल्ह्याच्या विकासदृष्टीचा दस्तऐवज ठरतो. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.